अनिकेत तटकरेंच्या बाजूलाच शिवसेना आमदार भरत गोगावलेंची खुर्ची आता लावण्यात आलेली आहे. महायुतीसाठी गोगावले आणि तटकरे वाद बाजूला ठेवण्यात आलेला आहे. रायगडमध्ये तटकरे आणि गोगावले हा वाद सर्वश्रुत आहे. पालकमंत्री पदावरून देखील गोगावले मविआच्या सरकारमध्ये नाराज होते आणि त्यानंतर महायुतीमध्ये देखील भरत गोगावले हे नाराजच होते. मात्र आज Shasan Aplya Dari हा कार्यक्रम महाडमध्ये पार पडतोय आणि या कार्यक्रमावेळी अनिकेत तटकरे आणि भरत गोगावले यांची बसण्याची व्यवस्था ही दोघांची एकमेकांच्या बाजूला करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने. अजय, अनिकेत तटकरे आणि शिवसेना आमदार भरत गोगावले यांची आसन व्यवस्था एकमेकांच्या बाजूलाच करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता राजकीय वर्तुळामध्ये विविध चर्चा रंगू लागलेल्या आहेत. काय अधिकची माहिती आहे?
अमित, आपण जर पाहिलं तर पालकमंत्री पदासाठीचा किंवा मंत्री पदासाठीचा वाद जो आहे हा राष्ट्रवादी आणि शिंदेच्या शिवसेनेचे नेते होताना पाहायला मिळतात. मग त्यात राष्ट्रवादीतून सुनील तटकरे, आदिती तटकरे आणि त्यांच्या विरुद्ध भरत गोगावले असा वाद आपण राजकीय वर्तुळात पाहिला होता. आणि त्याच जोडीला आज अनिकेत तटकरे आणि भरत गोगावले यांची खुर्ची जी आहे ती आज बाजूबाजूला ठेवण्यात आलेली. आपण जर पाहिलं तर त्या दिवशी जी महायुती 2 दिवसाआधी महायुतीची जी पत्रकार परिषद झाली त्यात त्यांनी नारा दिला होता की आम्ही एकत्र येऊन मिशन 45चा आकडा जो आहे तो पूर्ण करण्याचा आमचा निर्धार आहे. त्यामुळे आम्ही सगळे आमचे मतभेद जे ते बाजूला ठेवणार आणि त्याच अनुषंगाने कुठेतरी ही खुर्ची बाजूबाजूला ठेवण्यात आली आहे का हाही ह्याच्यावरही आता प्रश्नचिन्ह उपस्थित होताना पाहायला मिळतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तटकरे विरुद्ध गोगावले हा वाद रायगडमध्ये सगळ्यांनाच परिचयाचा आहे, तसाच महाराष्ट्राच्या राजकारणातही हा वाद सगळ्यांनाच परिचयाचा आहे. त्या वादाला आता शांत करण्यासाठी त्यांच्या जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न आता सरकारच्या यंत्रणेने.
नक्कीच अजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.